अमरावती विमानतळ आजपासून सेवेत येणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते लोकार्पण पार पडेल. मुंबईहून पहिलं विमान अमरावतीत उतरणार आहे. अमरावती विमानतळ आणि प्रवासी विमान सेवेचा शुभारंभ आज सकाळी साडेदहा वाजता अमरावती विमानतळ इथं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते होणार आहे. यावेळी एअर इंडिया उड्डाण प्रशिक्षण संस्थेच्या विमान उड्डाणाचं प्रात्यक्षिक होणार आहे. तर या परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांनी.
अमरावतीकरांची विमानात बसण्याची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. आज अमरावती ते मुंबई या विमानाचं उद्घाटन होणार आहे आणि त्याच अनुषंगाने ही संपूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आली. साधारणतः आता पावणे अकरा वाजता विमान जे आहे ते अमरावतीहून मुंबईकरता रवाना होणार आहे आणि त्याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, Eknath Shinde हे या ठिकाणी राहणार आहे आणि त्यांच्या हस्ते या विमानाचं लोकार्पण होणार आहे. पावणे अकरा वाजता हे विमान जे आहे ते मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहे आणि त्याच दृष्टीनं या ठिकाणी ही संपूर्ण चोख व्यवस्था जी आहे या ठिकाणी करण्यात आली आहे. जवळपास तीन हजार लोक या मंडपात बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. थोड्याच वेळात मुख्यमंत्री या ठिकाणी येतील आणि या विमानाचं रीतसर लोकार्पण कर-, करणार आहेत. एकंदरीत जर बघितलं तर गेले अनेक वर्षापासून हे विमान जे आहे ती प्रतीक्षेत होतं. विमानतळ कधी सुरू होणार याची प्रतीक्षा अमरावतीकरांना लागलेली होती आणि आता ही प्रतीक्षा जी आहे ते पूर्ण झालेली आहे. दररोज न-, नव्हे तर हप्त्यातून तीन दिवस हे विमान जे आहे ते मुंबईसाठी रवाना होणार आहे. त्यामुळं अमरावतीकरांची अमरावतीकर जे विमानाच्या प्रतीक्षेत होतं ती प्रतीक्षा अखेर संपली आहे. त्यामुळं अमरावतीकरांमध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसतंय. अमरावतीहून कॅमेरा पर्सन सागर सर, सुरेंद्र कुमार आकोळे, Jai Maharashtra News.
त्यामुळे अमरावती विमानतळ आजपासून सेवेत येणारे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या हस्ते या विमानतळाचं लोकार्पण पार पडेल. आज सकाळी साडेदहा वाजता पहिलं विमान मुंबईवरून अमरावतीला दाखल होईल.